मिसळ मिसळ म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. आज आपण अशीच एक छान अशी मिसळ करणार आहोत, पण ही मिसळ जी आहे ना ती उपवासाची मिसळ आहे. अतिशय झटपट होणारी, घरच्या साहित्यात होणारी, पण तितकीच तोंडाची चटक पुरवणारी. तर तुम्ही पाहू शकता आपली मिसळ जी आहे ती किती छान झालेली आहे, त्याचा रंग, त्यासोबतच ती चवीलाही तितकीच छान लागते. नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास असतील तर एकदा तुम्ही ही नक्कीच बनवू शकता. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया, शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उपवासासाठी मस्त अशी उपवासाची मिसळ कशी करायची ते पाहणार आहोत. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर मिसळसाठी आपल्याला सर्वात आधी एक वाटण करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. ह्याच्या जागी तुम्ही शेंगदाणे घेतलेत ना भाजलेले तरीही चालतील, तर ते घालत आहे. त्यानंतर ह्यातच आपल्याला घालायचं आहे खोबरं. तर इथे ओलं सुकं कोणतंही खोबरं तुम्ही वापरू शकता, ते सुद्धा ह्या मिक्सरच्या भांड्यात घालते. तर आपण जे काही साहित्य वापरतोय ना त्याचं साहित्य आणि प्रमाण तुम्हाला स्क्रीनवर पण दिसत असेल आणि आपण डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेलं आहे. त्यातच घालणार आहोत थोडंसं जिरं, म्हणजे मी इथे अर्धा चमचा घेतला आहे, त्यातलं पण अर्ध मी इथे घालते, अर्धा आपण नंतर घालणार आहोत. आणि त्यासोबतच मिरची, इथं मी 2च मिरच्या घालते, अगदी चवीप्रमाणे मिरची घालायची आहे, जास्त नाही. आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे, पाणी घालून एकदम बारीक पेस्ट अशी बनवून घेऊयात ह्याची. आता आपण मिसळसाठीचा जो कट आहे ना तो बनवायला घेऊयात. तर त्यासाठी मी ते गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये घालत आहे एक चमचाभर इतकं तूप. आता इथे मी तूप घालत आहे, ह्या जागी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, जे तुम्ही उपवासाला खाता शेंगदाणा तेल वगैरे ते घेतलं तरीही चालेल. तूप गरम झालं की ह्यातच आपण थोडंसं जिरं घालूयात आणि जिरं फुललं की आपण जे वाटण करून घेतलंय ना मगाशी ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि हे जे वाटण आहे ना ते आपल्याला छान असं 3-4 मिनटं आहे ना तुपावर परतून घ्यायचं आहे. आपलं हे वाटण जे आहे ते व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना मिरची पावडर घालणार आहोत. तर मिरची पावडर तुम्हाला कितपत तिखट मिसळ हवी आहे त्या प्रमाणात घालायची आहे. आता इथे मी मिरची पावडर घातली आहे, पण तुम्हाला जर मिरची पावडर घालायची नसेल तर मग आपण वाटणामध्ये ज्या मिरच्या घातल्यात ना त्या जास्त घालायच्या, म्हणजे त्याचा तिखटपणा आपल्या रश्श्याला येईल. पण जो रंग आहे, म्हणजे आपण नेहमी मिसळ जी खातो त्याचा कसा कट बघितला की आपल्या तोंडाला पाणी सुटतं, तसा रंग त्या मिसळीला येत नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही मिरची पावडर वापरलीत ना तर छान असा कट आपला तयार होतो. आता आपला मसाला जो आहे तो व्यवस्थित भाजला गेलेला आहे. ह्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि ते घालत आहे. आहा, आपल्या इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याला आपण एक उकळी येऊन देऊयात आणि आपण गरम पाणी घातल्यामुळे काय होतं की ह्याला कट खूप छान येतो, त्यामुळे शक्यतो गरम पाणी घाला. रश्श्याला उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि गॅस जो आहे तो मध्यम ठेवून आहे ना आपल्याला एक 5 मिनटं ह्याला छान असं उकळून द्यायचं आहे. आपल्या मिसळीसाठीचा जो रस्सा आहे, कट आहे, तो शिजत आहे एका बाजूला, तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी जी आहे ती परतून घेऊयात. तर बटाट्याची भाजी करण्यासाठी एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा इतकं तेल घातलेलं आहे आणि त्यातच आपण घालणार आहोत हे मिरचीचा ठेचा. मिरची आणि जिरं जे आहे ते थोडंसं मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. एकदम बारीक पेस्ट नाही करायची, जाडसरच ठेवायचं. आता जिरं तुम्ही उपवासाला जर खात नसाल, नाही घातलं तरी चालेल. आता हे तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्या प्रमाणात मिरचीचा ठेचा घालायचा आहे आणि मिरचीचा थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. इथं मिरची जी आहे ती व्यवस्थित भाजली गेली आहे. आता आपण ह्याच्यात उकडलेला बटाटा जो आहे तो घालून घेऊयात. आता आपण ह्यातच चवीप्रमाणे घालणार आहोत मीठ. साधारण एक 2 मिनिटं आपण ही भाजी जी आहे ती छान अशी परतून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत शेंगदाण्याचं कूट. एक 2-2.5 चमचे इतकं कूट घातलेलं आहे. मिक्स करून घेऊयात. तर इथे आपली बटाट्याची भाजी जी आहे ती बनवून झालेली आहे. ही बाजूला ठेवू आणि आपला कट झालाय का ते पाहूयात. तर इथे आपला रस्सा जो आहे तो छान असा उकळलेला आहे आणि तुम्ही त्याचा कट बघू शकता, रंग बघू शकता, जबरदस्त. म्हणजे जे आपण नेहमी मिसळ खातो की नाही, सेम तसाच ह्याचा कट जे आहे तो झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना थोडासा गूळ घालणार आहोत, म्हणजे जास्त नाही घालायचा, थोडासा घालायचा आहे आणि पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातला तरीही चालेल. आणि सर्वात शेवटी कोकम आगळ, ह्याने खूप छान असा चटपटीतपणा येतो मिसळीला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपवासा दिवशी शक्यतो पित्त होत असतं, तर ते होऊ नये म्हणून त्यासाठी सुद्धा आपण आमसूल किंवा मग कोकम आगळ ह्याच्यामध्ये घालू शकतो. मिक्स करून घेऊयात. तर इथे आपला मिसळीचा कट तयार आहे, बटाट्याची भाजी भी तयार आहे. आता आपण मिसळ कशी बनवायची ते पाहूयात. चला तर सर्वात आधी डिशमध्ये ना आपण जी बटाट्याची भाजी करून घेतली होती की नाही ती घालून घेऊयात.
त्यानंतर हा आपला उपवासाच्या पोह्यांचा चिवडा आहे, तो सुद्धा आपण ह्याच्यात घालूयात. आता हा चिवडा कसा बनवायचा ह्याचा व्हिडिओ आधीच आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर त्याची लिंक मी वर आय बटनला देते, पाहू शकता. त्यानंतर ही उपवासाची शेव आहे, ही आपल्याला दुकानामध्ये सहज मिळून जाते, तर ती घालत आहे. आता इथे आहे ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काय घालायचं ते ठरवू शकता. म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये साबुदाण्याची खिचडीसुद्धा घालू शकता किंवा बटाट्याचा उपवासाचा चिवडा असतो की नाही तो जरी घातलात ना तरी मिसळीमध्ये छानच लागतो. मी हे तीनच पदार्थ घालते. आता आपल्याला ह्याच्यावर आहे ना आपण जो रस्सा बनवून घेतलेला आहे, मिसळीचा कट बनवून घेतलेला आहे ना, तो घालायचा आहे. आणि तुम्ही ह्याचा रंग पाहू शकता, खूपच छान आलेला आहे. तर ही मिसळ तयार आहे आणि आपण टेस्ट करूयात. साईडला आवाज येत असेल बाळाचा, पण थोडंसं दुर्लक्ष करा. खूपच छान. ह्याच्यावर आहे ना थोडंसं लिंबू पिळून तुम्ही मिसळ नक्की खाऊ शकता, खूप छान लागतं. आणि खरं खाताना वाटतच नाही आपण ही उपवासाची मिसळ खातो, इतकी छान अशी चटकदार आपली मिसळ ही तयार झालेली आहे. त्यामुळे नक्की ट्राय करा. तर इथे ही आपली मस्त अशी उपवासाची मिसळ जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. तर मंडळी, कशी वाटली आपली उपवासाची मिसळ? छान ना, अगदी मस्त तर्रीदार. आता ही मिसळ जी आहे तुम्ही नुसती अशीच सुद्धा खाऊ शकता किंवा उपवासाची भाकरी जी असते की नाही त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. आणि ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही एकदा तरी ही मिसळ नक्की ट्राय करा आणि मला खात्री आहे माझ्या पद्धतीने जर तुम्ही मिसळ केली ना तुम्हालाही नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला जर उपवासाची शेव कशी बनवायची हे पाहायचं असेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर वेळात वेळ काढून तुम्ही आजची ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.